नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
चारोटी मार्गे विक्रमगड पाली रस्त्याची झाली चाळण, दल दल.
मुंबई अहमदाबाद नॅशनल हायवेचे काँक्रिटीकरणाचे काम सुरू असताना चारोटी विक्रमगड मार्गे पर्यायी व्यवस्था करण्यात आलेली असल्याने या रस्त्याच्या क्षमतेपेक्षा कितीतरी अवजड वजनाचे वाहन सतत इथून जात असून सतत पडणारा पाऊस आणि वाहनांची वर्दळ, त्यामुळे हा रस्ता आता रस्ता राहिलेला नसून तलाव, दलदल, चिखल स्वरूपात निर्माण होऊन वाहन फसलेली आहेत. तलवाडाजवळ ही फसलेली वाहन काढण्यासाठी क्रेन, जेसीबीच्या साहाय्याने प्रयत्न सुरू असून वाहनांच्या दोन्ही बाजूने 4 ते 5 किलोमीटर रांगाच रांगा लागलेल्या आहेत. पुन्हा या रस्त्यावरून अवजड वाहन जाऊ शकतील की नाही हा मोठा पेच प्रसंगच पडलेला असून हा पर्यायी व्यवस्था सुद्धा बंद होण्याच्या मार्गावर आहे. त्यामुळे स्थानिक तसेच वाहन चालकांना शारीरिक, मानसिक त्रास सहन करायला लागत असून वाहनांच्या होणाऱ्या नुकसानीला जबाबदार कोण? तरी संबंधित प्रशासनाने या घटनेकडे तात्काळ दखल घेऊन तातडीचे नियोजन करणे अत्यावश्यक आहे. पाहूया प्रशासन किती गंभीर आहे ते येणाऱ्या काळात दिसेल. वार्ताहर IndiaNews28 साठी रहीम कुरेशीच्या जोडीला प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.